नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघा आजच्या या युग आधुनिक युगामध्ये ज्या रानभाज्या आहेत त्या रानभाज्याला आपण विसरत चाललो. पण आज आपले आजी आजोबा जे आजी आजोबा किंवा वडील असतील ते शंभर किलो वजन वाच- उचलायचे, आजची पिढी चाळीस किलो वजन उचलायला कचकवते. म्हणजे त्याचं कारण काय की आपल्या या दैनंदिन आहारामध्ये जीवनशैलीमध्ये जे खाण्या पिण्याची पद्धत बदलली. पद्धत बदलली म्हणजे काय, गावरानला मागे सोडलं आणि हायब्रिड आपण सेवन करायला लागलो. पण आता अशा बऱ्याचशा वनस्पती आहे की आता नवीन तर तरुण पिढीला त्या वनस्पतीची माहिती माहीत नाही, रानभाज्याची माहिती नाही. कधीतरी कृषी महोत्सव होतो आणि त्या कृषी महोत्सवामध्ये त्याची ओळख करून दिल्या जाते. तसंच आज मी पारंपरिक दोन हजार एकोणीसपासनं की माझ्या आजोबांना सांगितल्याप्रमाणे मी करटुली नावाची शेती करतोय. आता हे शेती करत असताना तुम्ही बऱ्याचशा फेसबुक यूट्यूबला बघितलं असेल करटुलीची भाजी, करटुलीची शेती ही बघत असताना ही कशी शेती कर, तर सर्वात प्रथम आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये दोन हजार एकोणवीसला सुरुवात झालेली शेती आज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये ती शेती आहे. त्याला आपण दो दोनशे सत्तेचाळीस शेतकऱ्यांना ती शेती आपण दिली आहे आणि ती यशस्वीरित्या करते. आत्ताच नुकतेच पार पडलेला ऑक्टोबरमध्ये ॲग्रोवन महोत्सव आणि त्या महोत्सवामध्ये सीमा जाधव नावाच्या या ताईला कृषी भूषण पुरस्कार भेटला. तर का भेटला, कारण की त्यांनी करटुलीची शेती केली होती आणि खूप मोठ्या प्रमाणात केल्यानंतर पुणे सिटी जवळ असल्यामुळं की त्या ठिकाणी ते करटुलीची कंद, त्यांचे ते करटुले ते पॅक करून विकायला लागल्या, एक्सपोर्ट करायला लागला. त्यातून त्याला उत्तेजन भेटलं आणि त्यांच्याकडं कव्हर मीडिया गेली आणि त्या मीडियाने कव्हर केलं की नाही ही शेती रानभाजी असल्यानं यांनी प्रॅक्टिकली शेतामध्ये केल्या, त्यांना ते कृषी महोत्सव पुरस्कार भेटला. मग ह्या पुरस्कार भेटल्यानंतर मग तो चौकडं सांगितलं की नाही अरे करटुलीची शेती आता कमर्शियल पद्धतीने केल्या जायचे. पहिल्यांदा ही रानभाजी म्हणून हिला गणना केल्या जायचे, पण दोन हजार एकोणीसच्या नंतर मी प्रत्यक्ष शेतात लावून त्याला आता कमर्शियल पद्धतीने ती शेती करतोय. याची लागवड आता लागवडीच्या तंत्रज्ञानाकडे जातो मी. लागवड ही मे जूनमध्ये करावी लागते. लागवड करत असताना आपण कंदापासनं, रोपापासनं, बियाण्यापासनं या तिन्ही पद्धतीने आपण त्याची लागवड करतोय. लागवड केल्याच्या नंतर कंदापासनं जरी लागवड केली तर पंचेचाळीस दिवसामध्ये त्याला तुम्हाला करटुली लागवायला सुरुवात होईल आणि पंचेचाळीस ते नव्वद दिवसापर्यंत पर्यंत आपल्याला पहिला किंवा दुसरा तोडा आपल्याला चांगल्या पद्धतीने भेटल. आणि असं करत कमी तीन चार महिने आपल्याला तोडे आठ आठ दिवसा निमित्ताने भेटत चालेल. आणि त्याचा मार्केट रेट सरासरी एकशे वीस ते एकशे तीस रुपये पर के जी डायरेक्ट ठोकमध्ये, रिटेलरमध्ये दोनशे रुपये के जीपर्यंत ते रिटेलरमध्ये जातं. पण डायरेक्ट ठोकमध्ये शेतकऱ्याकडनं व्यापारी एकशे वीस ते एकशे तीस रुपये प्रति के जीनं घेतात. आणि याची ठराविक शेती ही मे जूनमध्येच केल्या जाते. एरवी ते नंतर तुम्ही म्हणशाल मग जून ते ऑक्टोबर किंवा मे ते ऑक्टोबर ह्या कालावधीत जरी शेती केली तर ऑक्टोबर नंतर त्या शेतामध्ये करायचं काय, कारण की ते शेत अंगावर न्यावी ठेवायचं आहे. ते दोन चार महिने जे माझ्याकडनं मे पर्यंत जे महिन्याचं, मग त्याचं आंतरपीक म्हणून आमच्याकडे जसे मक्का घेतली जाते तर प्रत्येक भागाकडे ही हिवाळ्याचं पीक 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 पद्धत बदललेली आहे. जसं की आमच्या मा फुलंब्रीमध्ये आम्ही मक्का घेतो हिवाळ्यामध्ये, तसं आम्ही त्याच्यामध्ये मक्का पीक घेतो आंतरपीक म्हणून. तसं आपण ही पीक पद्धत आणि चांगली आहे. एकरी कमीत कमी चार ते साडेचार लाख रुपयाचं उत्पन्न आपल्याला बेनिफिट राहते. आणि अगदी खर्च रानभाजी असल्यामुळे किंवा जंगलात येणार असल्यामुळं हिला खर्च अत्यंत कमी लागतोय, त्यामुळे तिला खर्चही कमी आहे आणि वर्षाचे चार ते साडेचार लाख रुपये आपल्याला उत्पन्न देणारी करटुलेची शेती आहे. सध्या आपल्या मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगरमध्ये चांगलीच डेव्हलप झालेली आहे. जालन्याचा काही भाग, फुलंब्रीचा काही भाग, या भागात चांगली तुम्हाला ही शेती बघायला मिळते. तर याविषयी अजून काही माहिती लागत असेल तर कृष्णा फलके यूट्यूब चॅनल आहे, त्याच्यावरती जाऊन तुम्ही सर्च करू शकता किंवा ह्या ह्या दादाच्या चॅनलवरती ती माहिती पुरेशी उपलब्ध असेल. धन्यवाद.